मीरा भाईंदर पोलिसांची टारझन डान्स बारवरती धाड. कारवाई दरम्यान एकूण 21 जणांना अटक. बारमधून 12 मुलींची सुटका, तर ज्यापैकी 5 मुली गुप्त खोलीत म्हणजे कॅव्हिटीमध्ये लपवलेल्या अवस्थेत आढळून आलेल्या आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बारमध्ये अश्लील नृत्य सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती आणि त्यानंतर मात्र पोलिसांनी धाड टाकली होती. धाड टाकताना बार मालक व व्यवस्थापकांनी मुलींना लपवण्यासाठी गुप्त कॅव्हिटीचा वापर केल्याचं स्पष्ट झालं. मात्र पोलिसांनी या सर्वांना शोधून सुरक्षित बाहेर काढलाय. या प्रकरणात अटक करण्यात आलेल्यांमध्ये बार मालक, व्यवस्थापक, वेटर्स आणि इतर संबंधितांचा समावेश आहे. तर मुक्त केलेल्या मुलींना महिला पुनर्वसन केंद्रामध्ये पाठवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. प्रतिनिधी सुनील फरडे, Bharat News Marathi.